पत्रकारांच्या वीज मागणीसाठी जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना निवेदन सादर सांगली जिल्ह्यातील ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशन व वो व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीने पत्रकार व साप्ताहिक पत्र संपादक यांच्या वीज मागणीचे पत्र आज जिल्हा माहिती अधिकारी ऑफिसमध्ये जाऊन माहिती अधिकार संपदा बिडकर मॅडम यांच्याकडे निवेदन सादर केले पत्रकार व शासनाकडून विविध योजनांचा लाभ त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना मिळावा व व अधिक स्वीकृती काही अटी कमी करून मिळाव्यात व सर्व पत्रकारांना टोल माफी मिळावी एस टी व रेल्वेमध्ये मोफत प्रवास मिळावा तसेच पत्रकारांच्या कुटुंबांना व त्यांना मोफत औषधोपचार व्हावेत यासाठी आज निवेदन देण्यात आले निवेदन देण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री सचिन मोहिते साहेब सांगली जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत कुकडे उपाध्यक्ष जे वाय पाटील सांगली जिल्हा डिजिटल मीडिया विंगचे अध्यक्ष नित्यानंद कुमार महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपक ढवळे उपस्थित होते तसेच ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशन अध्यक्ष विजयकुमार कोद्दार सचिव दीपक ढवळे जिल्हाध्यक्ष जे वाय पाटील शहराध्यक्ष नित्यानंद कुमार पिंकी कागवाडकर मॅडम मारुती नवलाई पंकज नाईक नीता पाटील व आदी पत्रकार व संपादक उपस्थित होते